सर्वाधिक वेळा आमदार. महाराष्ट्राच्या विधानसभेवर सर्वाधिक वेळा निवडून आलेल्या नेत्याबद्दल जाणून घ्या. नंबर 10. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नंबर 10वर येतात पद्मसिंह बाजीराव पाटील. हे आजपर्यंत 7 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. काँग्रेस, सोशलिस्ट काँग्रेस व राष्ट्रवादी असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. नंबर 9. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत 9 नंबरवर येतात के सी. पाडवी. राज्याचे आदिवासी मंत्री के सी. पाडवी हे आजपर्यंत 7 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. जनता दल, अपक्ष व काँग्रेस असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. नंबर 8. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नंबर 8वर येतात राधाकृष्ण विखे पाटील. हे आजपर्यंत 7 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस व भाजपा असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. नंबर 7. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नंबर 7वर येतात महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील. हे विधानसभेवर आतापर्यंत 8 वेळा निवडून गेले आहेत. 1990पासून काँग्रेस ते राष्ट्रवादी काँग्रेस असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. नंबर 6. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नंबर 6वर येतात जयंत पाटील. हे 8 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. 1990पासून काँग्रेस ते राष्ट्रवादी काँग्रेस असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. नंबर 5. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नंबर 5वर येतात राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार. हे 8 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. काँग्रेस ते राष्ट्रवादी काँग्रेस असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. ते लोकसभा खासदारही राहिले आहेत. नंबर 4. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नंबर 4वर येतात आमदार कालिदास कोळमकर. हे 8 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. शिवसेना, काँग्रेस आणि भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. नंबर 3. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नंबर 3वर येतात काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात. हे सलग 8 वेळा संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. एक वेळा अपक्ष व 7 वेळा काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले आहेत. नंबर 2. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नंबर 2वर येतात सुरेश दादा जैन. हे 9 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व पुन्हा शिवसेना असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. नंबर 1. सर्वाधिक जास्त वेळा निवडून आलेल्या आमदारांच्या यादीत नंबर 1वर येतात गणपतराव देशमुख. शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि आमदार गणपतराव देशमुख हे विक्रमी 11 वेळा विधानसभेवर निवडून गेले आहेत. कैलास गणपतराव देशमुख यांनी सांगोला मतदारसंघात तब्बल 55 वर्षे प्रतिनिधित्व केले आहे.